यानंतर मी अशोक बारस्कर यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. आपण अशोक बारस्कर यांच्यासाठी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला व व्यासपीठावरील उपस्थित आदरणीय मान्यवरांना आणि सभागृहातील सर्व सभासदांना मी सप्रेम अभिवादन करून आणि आजच्या या शोभिवंत आणि सुंदर अशा कार्यक्रमाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी सादर करत आहे एक कविता, ज्या कवितेचं शीर्षक आहे फोर्कलिफ्ट सुरक्षा. आपल्या कंपनीमध्ये आपल्यासोबत काम करत असणारी फोर्कलिफ्ट आपल्याला एक अनमोल संदेश देते, तुम्ही सुरक्षित राहा आणि मलाही सुरक्षित ठेवा. हेच या कवितेत मांडण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करीत आहे. अशा माझ्या कवितेचं शीर्षक आहे फोर्कलिफ्ट सुरक्षा. नव्या युगाची हाये मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. नव्या युगाची हाये मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. युनायटेड अमेरिका ही माझी जन्मभूमी, पेन्सिल्व्हेनिया माझ्या शोधाचे जननी. युनायटेड अमेरिका ही माझी जन्मभूमी, पेन्सिल्व्हेनिया माझ्या शोधाचे जननी. इसवी सन 1964 साली अवतरले मी या भारतभूमी, नव्या युगाची हाय मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. फोर्कलिफ्ट सुरू करताना ती आपल्याला सूचना देते, पाणी ऑइल डिझेलची करा तपासणी, बॅटरी टायरची योग्य निगराणी. पाणी ऑइल डिझेलची करा तपासणी, बॅटरी टायरची योग्य निगराणी. अनेक लोखंडी रत्नमण्यांची करुणी जोडणी, नव्या युगाची हाये मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. एका डिपार्टमेंटमधून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये जात असताना फोर्कलिफ्ट आपल्याला संदेश देते, संकेतस्थळी वाजवा हॉर्न आपल्याच हाताने, दुर्घटना अपघाताची टळते हानी. संकेतस्थळी वाजवा हॉर्न आपल्याच हाताने, दुर्घटना अपघाताची टळते हानी. आपल्याच वेगाच्या नियंत्रणाची मी सुवर्णहरणी, नव्या युगाची हाय मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. सेफ्टी मिररकडे पाहते मी मनोमणी, सिग्नल यंत्रणेची ती खरी निशाणी. सेफ्टी मिररकडे पाहते मी मनोमणी, सिग्नल यंत्रणेची ती खरी निशाणी. सुरक्षा नियम रहदारी नियम समजून घे ध्यानी, नव्या युगाची हाय मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. विकास प्रगतीच्या उद्योग साधनेची करुणी उभारणी, तुझ्याच बुद्धी कौशल्याची ही अनमोल निशाणी. विकास प्रगतीच्या उद्योग साधनेची करुणी उभारणी, तुझ्याच बुद्धी कौशल्याची ही अनमोल निशाणी. सुरक्षित नियमांची करा अंमलबजावणी, नव्या युगाची हाय मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. नव्या युगाची हाय मी राणी, फोर्कलिफ्ट मला म्हणता तुम्ही. धन्यवाद.
तुला अशोक बारसकरांनी अगदी वेगळा सूर लावलेला आहे, कामगारांचा म्हणून एक सूर लावलेला आहे आणि फोरक्लिफ्ट विषयी कविता असू शकते हे पहिल्यांदाच मला या संमेलनामुळे कळलं. एरवी फोरक्लिफ्टकडे का आपण किती वृक्षपणे बघत असतो, पण त्याचीही कविता होऊ शकते यांनी सांगितलेलं आहे.